अजु बोले तुझा करांत स्पर्श सारे भास्ती अजन हो स्पर्श सारे साहेब तुम्ही मालकीण बाईला परत घेऊन या हे तुम्ही सांगताय हो साहेब मीच बोलतोय कारण मला तुमची अवस्था पाहत नाही आत्तापर्यंत या गोष्टीला मी विरोध करत होतो पण ती माझी चूक होती लक्षात आले तुम्ही त्यांच्याशिवाय नाही राहू शकत साहेब कारण तुम्ही त्यांच्या प्रेमात पडले साहेब तुम्ही बायसाहेबांना घेऊन या बापूराव तिला आणल्यानंतर तुम्ही तर सोडून जाणार नाही ना नाही साहेब हा महासरपोतदारांचा सा शब्द आहे नाही बापूराव ती परत येईल की नाही मला सांगता येणार नाही माझ्या अशा वागण्या ते तितकस सोपं राहिलेलं नाहीये बापूराव ती धारवाडला गेल्यानंतर मी तिची चौकशी करायला पाहिजे होती पण नाही केली मी स्वतःमध्येच गुरफटून गेलो होतो साहेब तेव्हा जे केलं नाहीत ना ते आता करा अजूनही वेळ गेलेली नाही साहेब खरं सांगू का त्यांना सुद्धा तुमची ओढ वाटत असणार मी तुम्हाला सांगतो तुम्ही आत्ताच्या आत्ता धारवाडला जा आणि त्यांना घेऊन या मिस्टर सैम ओ oh, तुमची रूम कालच रिझर्व केली साइन प्लीज नमस्ते साहेब नो थँक यू आमच्या गावामध्ये पहिल्यांदाच साहेब गाव बघायला प्रवासी प्रवासीच असणार साहेब एकदम गॅरंटी बघा कारण इथं धंद्याला कोणी येत नाही बघा साहेब इथला धंदा म्हणजे एकदम वांदा बघा साहेब एकदम हा प्लीज सर तुमच्या केसांचा स्टाईल एकदम झकास ते समोरच्या कोर्टामध्ये खटला चालू असत त्याच्यासाठी आलं काय ते तू तुझा चंबू बंद ठेवलास तर तुला जास्त टिप मिळेल कळलं सॉरी सर एकदम बंद chăm mu, dạ साहेब आई आहे आमच्या गावामध्ये पहिल्या डामाला आलं काय कमात असणार गाव बघायला नाही न बायकोला पाहायला आलो नाही म्हणजे बायको इथे माहेरी तिला परत न्यायला मी आता बोलतोय त्यातील प्रत्येक शब्द नीट लक्षात ठेवा मी स्वत जातीनं साक्षीदाराला घेऊन येणार आहे आधी एक डमी गाडी येईल त्यानंतर मागे साक्षीदार असलेली पोलीस व्हॅन येईल पण एक गोष्ट सगळे पाळतील ही म्हणजे जोपर्यंत साक्षीदार या भागात आहे तोपर्यंत एकही खाकीवरती एकही खाकीवरती आपली जागा सोडणार नाही आपली दिशाभूल केली जाण्याची शक्यता आहे आपलं लक्ष दुसरीकडे जावं अशी व्यवस्था केली जाईल आपण अत्यंत सावध आणि दक्ष राहायला हवं हीच माझी आत्ताची ऑर्डर आहे बेस्ट ऑफ लक कोण काय हां मी बोलतोय हो अनिल नाही नाही मुंबईहून नाही मी इथूनच बोलतोय धारवाड धारवाडमधूनच हे mm. बघा प्लीज फोन ठेवू नका प्लीज फोन ठेवू नका अहो मला प्रियाला भेटायचंय मला त्याशी बोलायचंय आहे पण माझं ऐकून तर घ्या हे बघा तुम्ही जर माझी प्रियाशी भेट होऊ दिली नाहीत ना इतना? तर मी मरेन mm. नाही पोकळ धमकी नाही या जीव जाऊन मरेन हो गळ्याला फास लावून मी आत्महत्या करेन मग तुम्हीच पकडले जाल कारण मरण्यापूर्वी मी चिठी लिहून ठेवीन सासरे वासाला कंटाळून जाहीर कार्यक्रम आहे ना आणि थिएटर वर हाऊसफुलचा बोर्ड लागलाय त्याच्याशी बोलून तुझा मूड जाईल आणि कार्यक्रम चा फा उडेल तू लवकर तयार हो काय बोलायचं तर मी बोलतो त्याच्याशी हे पा तुम्हाला जर आत्महत्या करायची असेल तर कोर्टाच्या समोर एक भली मोठी बिल्डिंग आहे या गावातली तिच्या अगदी वरच्या मजल्यावर जाऊन खाली उडी टाका हा पस्तावणार पस्तावणार म्हातारडे जाम पस्तावणार आणि म्हातारड्यावर प्रियाही पस्तावणार आणि प्रिया, प्रिया, प्रिया पस्तावली की मी काय मी माझ्या हातात मरण्याशिवाय दुसरं काय राहिले आयुष्यात काय अर्थ नाही उरलाय मेल्यानं होत आहे रे आधी मेलेची पाहिजे आधी मेलेची पाहिजे